आम्ही चाललोय आता फिरायला.
आम्ही चाललोय आता फिरायला.
हो, आम्ही चाललो आता फिरायला.
पण दीदी, माझा फेवरेट स्पायडरमॅन आहे.
एवढा आवडतो ना?
लय आवडतो स्पायडरमॅन. बॅटमॅन बॅटमॅन तर फुसकी आहे, मला नाही आवडत.
काय बॅटमॅन तर फुसके, मला नाही आवडत.
<laughs> बॅटमॅन तर फुसकी आहे, मला नाही आवडत.
होय, बॅटमॅन
मला नाही आवडत मला.
काय घेती? त्यांची चालली इकडे शॉपिंग. वेदांतला काय घ्यायचं? समीक्षाला?
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शीतल शिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आम्ही दोघी जावा. तर आत्ता आम्ही आलेलो आहे शॉपिंगसाठी बारामतीमध्ये. तर इथं आल्या आल्या रोहिणीचं आणि ताईचं चाललेलं आहे गाऊन शॉपिंग. तर इथं आम्ही पुणा फॅशनमध्ये आलेलो आहे, एम I D सीमध्ये जे बारामतीमध्ये आहे पुणा शॉपिंग चं मॉल, तर तिकडे आलेलो आहे. तर इथं आमचं चाललेलं आहे शॉपिंग, काय घ्यायचं काय घ्यायचं हे चाललेलं आहे. तर शॉपिंग अचानक का, तर काल दोन दिवसापूर्वी समीक्षाचा बड्डे झाला. तर रोहिणीचं आणि तिच्या मिस्टरांचं असं ठरलं की समीक्षाचा बड्डे झाला तर आपण त्याला कपडे घेऊयात. तर मग त्याच्यामुळं तिने मला सांगितलं होतं रेडी व्हायला, तर आम्ही सगळेजण रेडी झालो. तर समीक्षा आणि वेदांत आणि प्रणवी ह्या तिघांसाठी कपडे घ्यायचे होते. तर तिने छोट्याला पण कपडे नव्हते घेतले, तर त्याला पण घेतलं. तर आम्ही सगळेजणच तयार झालो आणि आलो आहे. तर आता इथं भरपूर सारे कपडे दिसत आहेत तुम्हाला, जिकडे जाईन तिकडं छान छान असे कपडे दिसत आहेत. तर काय घ्यावं काय घ्यावं हे पण कळत नव्हतं. आणि सगळे मिळून आम्ही शॉपिंगला येण्याची ही पहिली टाईम नाही आहे, खूप वेळा आलेलो आहे, पण प्रत्येक वेळी आमच्यासोबत दादा असतात. ह्यावेळेस दादा नाही आहे, ह्यावेळेस आमच्यासोबत आकाश आहेत आणि आम्ही आले सगळेजण शॉपिंग. तर काय घेऊया काय घेऊया असं ठरत होतं, तर बघूया आता काय घेऊया.
तर समीक्षा बोललेली मम्मा मला ऑनलाईन ना वन पीस मागव, जो की तिच्याकडे आहे ना ब्लॅक, तो थोडासा फाटला पण तिला छान बसला तो. एक दीड वर्षापूर्वी रोहिणाने तिच्यासाठी वन पीस मागवलेला, पण तो छान आला होता तिला, पण आत्ता तो थोडंसं हे झालं आहे, फाटला आहे, त्याच्यामुळं तिला म तिचं चाललं होतं की मला वन पीस घेऊया. तर मग आम्ही तो वन पीस बघत होतो, पण एवढे चांगले वन पीस इथं नव्हते. तो जो होता तो मीशोवरूनच मला वाटतं मागवलेला आणि तो छान पण म्हणजे छान लागलेला, म्हणजे कपडा वगैरे छान होता. आणि आत्तापर्यंत तो गेला, आत्तापर्यंत समीक्षा वापरत होती तो. तर तिला म्हटलं की तुला काय घ्यायचं आहे, तर आता ती बघत होतं वन पीस वगैरे, तर एवढे काही खास वगैरे नव्हते. तर मी पण इथं बघते कसे आहेत. तर वन पीस इथं चांगले नव्हते, त्याच्यामुळे तिला काय आवडले नाहीत. तर ती म्हटली की दुसरं काहीतरी बघूया, जीन्स घेऊया. तर मग आता बघणार आहे आम्ही जीन्स. तर ताई पण तिथं आली. तर नंतर आम्ही डिस्कस केलं आहे, एकाच ठिकाणी भरपूर वेळ वाया जात होता आणि वेळ चालला होता. आम्ही लवकर आलो होतो, पण आता उशीर व्हायला लागलेला आणि कोणाचेही कपडे झाले नाहीत घेऊन अजून पण, एकाच ठिकाणी आहेत. तर ताईला म्हटलं होतं तुला काय घ्यायचं ते बघ तू किंवा प्रणवीचे बघ, तर ती नाही आमच्या जवळच आली ती पण बघायला कपडे वगैरे, पण ते काय अजून आम्हाला पसंत पडत नव्हते. लवकर लवकर काय घ्यावं ते काय सुचत नव्हतं. तर शेवटी ते म्हणले की नको मम्मा मला जीन्स घे.
जीन्स टॉपच घ्यायचा. चला आम्ही चाललो इथून, जीन्स टॉप बघायचा आम्हाला. इकडे बघायचं, इकडे. ओय आधी टॉप बघायचा का? T shirt type top तिथे, T shirt type, T shirt top सारखं. टी शर्ट घ्यायचंय का? का टॉपच घ्यायचं? कसं घ्यायचं? असं घ्यायचंय का असं? मग बघ ना कसं
तर इथं ती म्हटली की अगोदर जीन्स बघूया, तर मी म्हटलं नाही अगोदर टी शर्ट बघूया. तर जीन्स घेतल्याशिवाय टी शर्टवरती कसं काय मॅच करणार असं, तर त्याच्यामुळे मला पण हसायला आलं ना. आम्ही मॉलमध्येच एकमेकींच्या गळ्यात पडून हसायला लागलो. तर असं आमचं चाललेलं असतं, आम्ही कुठं काय बघत नाही, नुसतं जिथं ज जिथं जाईल तिथं जोक कॉमेडी चालूच असते आणि जिथं नाही तिथं आम्ही हसत असतो हा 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 करून. कोणी सगळं सगळ्यांनी आमच्याकडे बघितलं तरी चालतं, आम्हाला काय फरक नाही पडत तसा. तर आता आम्ही लागलेले इथं शोधायला, टॉप बघायचं चाललं होतं इथं.
आमची झाली शॉपिंग, आता काउंटरवर आम्ही थांबलोय.
त्यानंतर आमची इथं शॉपिंग झालेली आहे. रोहिणीनी समीक्षासाठी, वेदांसाठी, प्रा प्रणवीसाठी आणि या छोट्यासाठी कपडे घेतले. त्यानंतर मी पण कपडे आणले होते, फक्त माझ्याकडं आरवचं माप नव्हतं आणि प्रणवीचं पण माप नव्हतं, त्याच्यामुळे मी त्या दोघांसाठी पण कपडे घेतले. आणि असं करून आमची झालेली आहे शॉपिंग इथं पूर्ण. त्यानंतर आम्ही आलेलो आहे इथे बाहेर.
आम्ही आलो आता वडापाव खायला. लयच एकदमच फ्लश होते तोंडावर. हे बघा, वडापाव खायला आलो इकडे जम्बो वडापावकडे. बघा, त्यानंतर पार्सल घ्यायचं का?
हम्म.
काय मग हे तर कुठं पार्सलच घेऊ. किती पाणी नाही, काहीच नाही. ओके, त्याला पाव पाहिजे, पाव पाहिजे त्याला, तसंच दे पाव घेऊन. आम्ही आलो वडापाव खायला.
पावसाळ्याचे दिवस असल्यासारखा पाऊस पडतोय. आत्ता पण तुम्हाला दिसत असेल रोडवरती ह्याच्यावरती सगळीकडे पाणी आणि आत्ताच पाऊस येऊन गेलाय. आणि आम्ही गाडीत होतो तेव्हा आम्हाला पाव म्हणजे पावसातच वडापाव खायची इच्छा झाली आणि म्हटलं की वडापाव घ्यावा, पार्सल घ्यावा असं ठरलं. पण तोपर्यंत पाऊस गेला, तर म्हटलं बाहेर उतरूनच वडापाव आणि हे खावं, एन्जॉय करावं थोडासा. आणि आम्ही त्यासाठी मग बाहेर आलो वडापाव वगैरे खाण्यासाठी.
त्याला लागली भूक, वडापाव खायचा आहे त्याला.
मला
हे हे दे ना, हे पुढचं दे ना, पुढचं हे करपलेलं आहे ना.
देवाला हे
बाबडा हे घे, हे घे, हे का हे घे बिचार, हे घे बिचार.
माझा टकलू येतो, माझा टक्कल आहे, टक्कल गोळा.
जा.
वडापाववाल्याची इथं भरपूर अशी लाईन होती, त्याच्यामुळे वेळ जात होता तिथे.
दहा घेतलं बस का? हा, तुमच्या मन पाणीपुरी घेतली. कशी लागते पाणीपुरी ताई? कशी लागते? छान छान. खा, मी पण घेते आता. बघा माझी पण पाणीपुरी. आम्ही कधी कधी तरी आलोय आणि बाहेर चाललाय पाऊस. समीक्षा तुझी झाली खाऊन? तर आता मी खाते. ओके.
तर वडापावची अजून काय हे नव्हतं, कारण तिथं भरपूर गर्दी होती. तोपर्यंत म्हटलं की पाणीपुरी घ्यावा. आकाशने वडापाव घेतला, म्हणजे स रुपा रोहिणी त्यांनी वडापाव वगैरे घेतलं होतं सगळ्यांसाठी. म्हणून म्हटलं की आता बाहेर आलोच आहे तर पाणीपुरी वगैरे घ्यावं. तर मग मी सगळ्यांसाठी पाणीपुरी ऑर्डर केली. सात आठ प्लेटमध्ये असं दहा प्लेट झाल्या वडा पाणीपुरीच्या. तर पाणीपुरी तर छान आहे, पण मुंबईसारखी छान नाही आहे. मुंबईची सर कुठंच नाही आहे. तर पाणीपुरी झाल्यानंतर तिथंच पाऊस भरपूर येत होता, आम्ही अर्ध भिजलो पाठीमागून. आणि ते खाऊन झाल्यानंतर आम्ही निघालेलो आहे आता घराकडे. पोट फुल झालेले, सगळ्यांनी दोन दोन प्लेट पाणीपुरी खाल्ल्या, दोन दोन दीड दीड प्लेट, मुलांनी तर दोन दोन प्लेट खाल्ल्याच खाल्ल्या, पण आम्ही पण खाल्ल्या. आणि घरी जाऊन अजून वडापाव खायचा होता, तर त्याच्यामुळे मग मम्मीला फोन करून सांगितलं की जास्त काही स्वयंपाक करू नको, आम्ही जास्त काही खाणार नाही, कारण मग तसंच पडेल स्वयंपाक त्याच्यामुळे. तर आता आम्ही निघालेलो आहे घराकडे. मस्तपैकी पेटपूजा झाली, आता घरी जायचं.
अरे पाणी सांडलंय. अरे तिने गाडीमध्ये सुच गेली. पाणी सांडलंय प्रणू दिदीनी, गाडीमध्ये सुच गेली तिने. तिने तिने म्हणजे प्रणूनी.
ते म्हणजे कुणीतरी सुस गेली.
काय आगाव आहे तो.
लय आगाव पोरं येत, एकापेक्षा एक पोरग आगाव होत, तरी अजून ह्याच्यात दोन कमी येत.
घरी आलं तर घरी लाईट वगैरे नव्हती. त्याच्यानंतर मग आम्ही बिना लाईटीतच बॅटरी लावून वडापाव वगैरे खाल्ले, मोबाईलची बॅटरी लावून सॉन्ग ऐकत वगैरे सगळ्यांनी. आणि त्यानंतर आता रोहिणीचं जायचा टाईम आलेला आहे, ती जाणार होती कारण आकाशनी गाडी वगैरे आणली होती आणि त्याच गाडीत मग आम्ही फिरायला गेलो होतो. छानपैकी एन्जॉय केला आजचा दिवस मस्तपैकी. आणि ह्या दोघींचं चाललं आहे तर तू कधी येणार आणि तू कधी जाणार परत असं. तर मस्त एन्जॉय झाला आजच्या दिवशी. आणि आता मी तर काही जेवणार नाही, आपण जाय डायरेक्ट झोपणार.
मग काय करायचं? आ? मग काय करायचं?
वडापाव खाताय, दिवाळीला आलाय, वडापाव खाताय, गळ्यात पडताय.
काय काय खाऊन गळ्यात पडायचं मग?
पाऊस पडतोय छान मस्तपैकी मोसम झालाय, मग वडापावची आठवण येणारच ना.
हा मग.
हाय की नाही?